आता सध्या बाजारात मोठ्या प्रमाणात आपल्याकडे मेथीची भाजी येत आहे आणि थंडीच्या दिवसात कुठलीही भाजी एवढी फ्रेश असते आणि तेवढीच खायला पण ती चवदार आणि टेस्टी लागते. आणि मेथीची भाजी ही सगळेच लोक आवडीने खात नाही आहेत, बरेच लोक खातात आणि बऱ्याच लोकांना ही भाजी आवडत नाही. त्यातल्या त्यात लहान मुलांना तर अजिबात आवडत नाही आहे. तर तुम्ही अशा प्रकारे जर मेथीची भाजीचे वडे जर तुम्ही मुलांना किंवा न खाणाऱ्यांना करून दिले तर ते आवडीने खातील आणि तुम्हाला ते पुन्हा पुन्हा करायला सांगतील. तर अशा प्रकारे आज आपण बनवणार आहोत मेथीचे गरमागरम आणि कुरकुरीत वडे. चला तर मग बनवायला आपण सुरुवात करूया. नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मेथीचे वडे आणि त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. चला तर मग.
आता चालू झालं तुमचं.
हां, नाईस. आपल्याला मेथी वडे बनवण्यासाठी आपल्याला ह्या वाटीने मी 2 वाट्या मेथी अशी बारीक अशी हे करून घेतलेली आहे. नुसते म्हणजे पुढचे पानं पानं तोडून घेतलेले आहेत आणि चांगले पाण्याने 4-5 पाण्याने स्वच्छ धुवून ह्या चाळणीवरती अशी सगळी अशी काढून घेतलेली आहे. सगळं पाणी याच्यातलं नितळलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला 2 वाटी मेथीसाठी आपल्याला हे 0.75 वाटी पोहे आहेत. हे पोहे आपल्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून थोड्या वेळ भिजण्यासाठी ठेवायचे. त्याच्यामध्ये आपल्याला पाणी अजिबात ठेवायचं नाही आहे. हे पहा, अशा प्रकारे आपल्या पोह्यामधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आणि हे भिजण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला ठेचा तयार करून घ्यायचा आहे. ठेचा तयार करून घेण्यासाठी आपल्याला 7 ते 8 मोठ्या लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. हे छोटे आहेत म्हणून मी थोडे जादा घेतलेले आहेत. 0.75 इंच इतकं अद्रक घ्यायचं आहे. 3 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. 1 चमचा बडीशेप घ्यायची आणि 1 चमचा धनिया घ्यायचा आहे. आणि हे सगळं मिश्रण आपल्याला या मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. आपले पोहे भिजतात तोपर्यंत आपण आणि आपला ठेचा पण तयार झालेला आहे. हा जाडसर वाटून घ्यायचा आहे आपल्याला ठेचा. आणि त्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे एक कांदा उभा असा पातळ पातळ कट करून घालायचा आहे. एकदम असा उभा असा पातळ पातळ कट करून घालायचा आहे. त्याचे स्लाइस अशा वेगवेगळ्या झाल्या पाहिजे त्या कांद्याच्या.
हे पहा, मी एक मोठा कांदा बारीक असा उभा कट करून घेतलेला आहे. तुमच्याकडे छोटा कांदा घेतले तर 2 कांदे घ्या. आणि हे आता आपल्याला ह्या मेथीला मध्ये घालून घ्यायचं आहे. आपले आता पोहे भिजलेले आहेत. हे पोहे तुम्हाला हाताने असं स्मॅश करून घ्यायचे आहेत. चांगले स्मॅश करायचे, बारीक झाले पाहिजेत. पोहे बघा असे कुस्करून घ्यायचे आहेत, असे चांगले बारीक करून घ्यायचे आहेत. आता आपण हे सगळं याच्यामध्ये घालून घेऊया, मिक्स करून घेऊया. मेथी, कांदा हे अगोदर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे हे वाटण आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यात घालायचं आहे पाव चमचा हिंग, त्यानंतर 2 चमचे तीळ, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा साधं लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा साखर आणि बाइंडिंगसाठी अर्धे वाटी बेसन आणि चवीनुसार मीठ आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. आता हे बेसन घालून आपल्याला हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही आहे, कारण मेथीच्या भाजीला पण पाणी सुटतं. जर गरज पडलं तरच आपण नंतर घालणार आहोत. आता सध्या फक्त हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, एकजीव करायचं आहे सगळं. मसाले, तिखट, मीठ, मेथीची भाजी, कांदा, पोहे, बेसन. हे बघा असं आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. असा त्याचा एकजीव होणार नाही, थोडंसं असं भगऱ्या भगऱ्या होणार आहे. आणि बेसन पीठ आपण याच्यासाठी घेतले की या आपल्या ह्याला वड्याला बाइंडिंग चांगलं आहे. तर आपल्याला आता ह्याला हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याचा थोडा थोडा गोळा करून असे वडे हे बनवून घ्यायचे आहेत. मेथी तुम्ही कट करून पण घेऊ शकता किंवा एकदम बारीक बारीक पानं घेऊ शकता. हे बघा असं वड्याला आपल्याला बाइंडिंग आलं पाहिजे आणि हाताने असा आपल्याला असं चपटा आकार द्यायचा आहे. हे पहा अशा प्रकारचे आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत. आता मी सगळे वडे बनवून घेत आहे, कारण आपले वडे खूप टेस्टी होणार आहेत. आणि जे लोक मेथीची भाजी खात नाहीत, मुलं भाजी खात नाहीत, त्यांना अशा प्रकारे मेथीची भाजी अशा प्रकारे त्यांच्या पोटात गेली तर आपल्या शरीरासाठी मेथीची भाजी खूप पौष्टिक असते आणि हेल्दी असते. अशा प्रकारे तुम्ही सगळेजण मेथीची भाजी त्यांना खाऊ घाला. आणि आता मी हे सारे वडे तयार करत आहे.
लहान मुलांचे तर मेथीची भाजी खायची खूप नखरे असतात. अशा प्रकारे तुम्ही जर वडे बनवून जर त्यांना खाऊ घातले तर हे वडे तुम्हाला ते पुन्हा पुन्हा मागतील खाण्यासाठी आणि आवडीने खातील. हे बनवताना हाताला चिकटतं म्हणून आपल्याला हाताला तेलाचा हात लावून घ्यायचा आहे, त्याच्यामुळं हाताला चिटकत नाही आहे. हे वडे आपण तळणार आहोत, हे वडे आपण शालो फ्राय करणार आहोत, म्हणजे कमी तेलात बनवणार आहोत. आणि हे वडे करताना आपल्याला जास्त जाड करायचे नाही आहे आणि खूप पातळ पण नाही करायचे, असे मध्यम ह्याचे आकाराचे मध्यम जाडीचे वडे असे करून घ्यायचे. अशा प्रकारे आपले वडे तयार झालेले आहेत. चला आपण आता ह्याला शालो फ्राय करूया. आता मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला वडे शालो फ्राय करायचे आहेत. इतकंच तेल घालायचं आहे, तळायचे नाही आहेत. तर ह्या चमच्याने मी 3 चमचे तेल घातलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तळून पण घेऊ शकता. आता मी तेल गरम करून घेतलेलं आहे. गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे, कारण गॅस आपल्याला इथं फुल ठेवायचा नाही आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे आणि आपल्याला गॅस आपल्याला कमी करायचा आहे. तेल खूप असं गरम नाही करायचं, तेल गरम झालं पाहिजे पण खूप असं गरम नाही आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हे वडे घालायचे आहेत. आता जेवढे बसतील तेवढे घालायचे. तेल वड्याच्या वरती आलं नाही पाहिजे, अर्ध्या वड्याच्या अर्ध्या खाली असं राहिलं पाहिजे, असं आपल्याला तेल घ्यायचं आहे. हे पहा, हे पहा, असे आता याच्यामध्ये किती बसतील तेवढे वडे घालायचे आहेत. खूप अशी दाटी नाही करायची. मला वाटतं 5 वडे एवढे कापी झालेले आहेत आणि 5 वडे असे खालच्या बाजूने चांगले क्रंची होऊन द्यायचे आहेत. त्याच्यानंतर त्याला पलटी करायचे, वरच्या बाजूने पण असे क्रंची शालो फ्राय वडे करून घ्यायचे आहेत. आपल्याला आता हे खालच्या बाजूने बी असं कुरकुरीत आणि कलर येऊन द्यायचा आहे याला चांगला वड्यांना, आणि कुरकुरीत क्रंची होऊन द्यायचे आहेत. हे आपले वडे खायला गरमागरम आणि क्रंची खूप छान लागतात. आणि हे तुम्ही असे बनवून पण असे साईडला बनवून असे वेळेवरती तळून पण तुम्ही खाऊ शकता, बनवून ठेवू शकता अगोदर. हे बघा, आता आपल्याला हे वड्यांना पलटी करायचं आहे. लगेच वडे हलवायचे नाहीत, नाही तर ते तुटून जातील. आता ह्याला चांगला कलर येऊन द्यायचा आहे, अजून कलर आलेला नाही आहे याला.
याच्यामुळे आपण तीळ पोहे घातल्यामुळे हे वडे आपले कुरकुरीत होणार आहेत आणि क्रंची होणार आहेत. पण तुम्हाला हे कमी गॅसवरतीच हे करून घ्यावं लागते, शॅलो फ्राय करून घ्यावं लागते. मोठ्या गॅसवरती तुम्हाला हे वडे शॅलो फ्राय नाही करायचे, कारण ते लवकर आतून कच्चे राहतील मग. हे बघा, मी पलटी मारून घेतलेले आहे. तर हा असा कलर येऊन द्यायचा, असा हे एक डार्क झालेला आहे, ह्या असा, म्हणजे तेव्हा ते वडे क्रंची लागणार आहे. ते एकदम फिक्के पण काढायचे नाही, ते एकदम डार्क पण करायचं नाही आहे. तर असा हे 3-4 आहेत, हा थोडा डार्क झालेला आहे. हे बघा, आता आपले दोन्ही बाजूने वडे तळून झालेले आहेत, दोन्ही बाजूने छान कलर आलेला आहे वड्यांना. हे पहा, मस्त कलर आला आहे, क्रंची पण झाले, तुम्हाला आवाज पण येत असेल. आत्ता आपल्याकडे बाजारात मोठ्या प्रमाणात भाज्या येत आहेत आणि त्यातल्या त्यात मेथीची भाजी ही अशा प्रकारे आपले मेथीचे गरमागरम आणि कुरकुरीत वडे तयार झालेले आहेत. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि अशा प्रकारे वडे तुम्ही बनवून बघा आणि कोणी कोणी बनवले त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा. आपण पुन्हा भेटणार आहोत नवीन रेसिपी घेऊन. चला बाय.